उत्तर कोरिया ओळखला जातो तो सनकी हुकुमशहा किम जोंग उनच्या कारनाम्यांसाठी. अण्वस्त्रांची निर्मिती आणि स्पर्धा या किम जोंगसाठी नवीन नाहीयेत. जनतेला त्रासण्यासाठी नवनवीन फरमान काढणं आणि या फरमानांचं उल्लंघन झालं तर कठोरात कठोर शिक्षाही ठरलेलीच. देशातील लोकांना या गोष्टी नवीन नाहीत, पण याच कारनाम्यांमुळे आता किम जोंग उन हा जगभरात टीकेचा धनी ठरतोय. या गोष्टींचा विचार मात्र त्याच्या खिजगणतीतही नाहीये. आता याच किम जोंग बाबत अत्यंत धक्कादायक खुलासा समोर आलाय. हा त्याचा कारनामा आतापर्यंत पडद्याआड होता, मात्र आता या प्रकरणाला the lady स्टारच्या रिपोर्टमधून कोरियन यूट्यूबर आणि लेखिका ओनमी पार्कने वाचा फोडलीय. उत्तर कोरियाचा सत्ताधीश किम जोंग उन हा दरवर्षी पंचवीस अविवाहित मुलींची निवड करतो. या मुलींना त्याच्या प्लेजर स्क्वॉडमध्ये सामील करतो आणि या मुलींशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतो. फक्त इतकंच नाही तर मुलींची निवड करताना त्यांचं सौंदर्य आणि राजकीय प्रामाणिकपणा हे दोन फॅक्टर असतात, असा सुद्धा दावा ओनमी पार्क यांनी केलाय. ओनमी या तेरा वर्षाच्या असताना म्हणजेच दोन हजार सात मध्ये उत्तर कोरियातून पळून आधी दक्षिण कोरिया आणि त्यानंतर अमेरिकेत गेल्या. त्यानंतर त्यांनी किम जोंगचे कारनामे जगासमोर आणण्याच्या उद्देशाने या प्रकरणाला वाचा फोडली. प्लेजर स्क्वॉडमध्ये मुलींची निवड कशी केली जाते याबद्दल अधिक माहिती देताना पार्क सांगतात की किम जोंगचे लोक हे शाळांमध्ये जाऊन सुंदर मुलींचा शोध घेतात. सुंदर मुली सापडल्या की मग त्यांची कौटुंबिक आणि राजकीय स्थिती काय आहे याबद्दल माहिती घेतली जाते. यानंतर पुढचा टप्पा असतो तो वैद्यकीय तपासणीचा. या टप्प्यात मुलींची शारीरिक तपासणी केली जाते. त्यांच्या शरीरावर जर लहानशी खूण जरी आढळून आली तरी त्या मुलींची निवड रद्द केली जाते आणि या चाचण्या झाल्यानंतर या मुलींना राजधानी प्योंगयांगला पाठवलं जातं. पुढे या मुलींचं काम हे फक्त आणि फक्त जोंगच्या शारीरिक इच्छा पूर्ण करणं इतकंच असतं. आता हा प्रकार कुणालाही संतापजनक वाटेल, पण कोरियाच्या राज्यकर्त्यांची यामागे असणारी धारणाही वेगळी आहे आणि याचाही खुलासा पार्क यांनी केलाय. पार्क या सांगतात की किम जोंगचे वडील किम जोंग इल यांचा असा विश्वास होता की किशोरवयीन मुलींशी शारीरिक संबंध त्यांना अमरत्व प्रदान करू शकतात आणि यासाठीच एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्यांनी सुंदर मुली निवडण्याचा निर्णय घेतला होता. दोन हजार अकरामध्ये म्हणजेच वयाच्या सत्तराव्या वर्षी इल यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. पुढे त्यांचा मुलगा किम जोंग उनच्या हाती सत्ता आली आणि या मुलानेही बापाचा हाच कित्ता गिरवलाय. ओनमी पार्क यांचं म्हणणं आहे की या स्क्वॉडमध्ये तीन वेगवेगळे विभाग आहेत. यातील काही मुलींना बॉडी मसाजिंगचं ट्रेनिंग दिलं जातं, तर एका विभागाचं काम हे फक्त किम जोंग आणि त्याच्यासोबत असणाऱ्या लोकांच्या मनोरंजनासाठी नृत्य आणि गायन करण्याचंच मुलींचं काम असतं. तर तिसऱ्या विभागातील मुलींचं काम हे किम जोंगच्या शारीरिक इच्छा पूर्ण करण्याचं आहे. यातही ज्या मुली सुंदर आहेत त्या किम जोंगकडे पाठवल्या जातात आणि ज्या कमी सुंदर मुली आहेत त्या जनरल आणि अन्य राजकारण्यांकडे पाठवल्या जातात. आणि या स्क्वॉडमधील मुली या ज्यावेळी वयाची पंचवीशी पार करतात तेव्हा त्यांना रिटायर केलं जातं. तर मंडळी, यांसारख्याच विषयांचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.